माननीय मनोज पाटील दारांगे साहेबांना यावेळी मी आणि खासदार संदीपान भुमरे साहेब भेटलो तेव्हा त्यांनी काही महत्वाचे पाच सहा मुद्दे हे त्या ठिकाणी चर्चेमध्ये उपस्थित केलेले होते आणि त्याच्यासाठी त्यांनी आता एक महिन्याचा कालावधी हो सरकारला दिलेला आहे तर नंतर मान्य मुख्यमंत्री मोदय कार्यक्रमामध्ये व्यवस्थित होते आणि मी ही शनिवार रविवारी दरवेळी प्रमाणे मतदारसंघात असल्यामुळे मी माझ्या गावी गेलो होतो चर्चा झाली जे, जे मनोज पाटील दारांगे साहेबांनी मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्या बाबतीत राज्य सरकारने आतापर्यंत काय कार्यवाही केलेली आणि पुढे कशी करायची या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सगळं अवगत केलेलं आहे आणि दोन्ही समाज म्हणजे इतर ओबीसी समाज सुद्धा आणि मराठा समाज सुद्धा या दोन्ही समाजाला निश्चितपणानं सकारात्मक भूमिका घेऊन त्यांच्या बाबतीत राज्य सरकार पुढील योग्य तो निर्णय घेईल Okay, दिन बघा मी सकाळी देखील याच्यावरती बोललो आणि वर्धापन दिनाचं नियोजन सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं के आहे प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामधन जे पदाधिकारी आमचे जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख आणि शिवसैनिक हे सगळे जणच मोठ्या संख्येनं उद्याच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि वर्धापन दिनामध्ये माननीय ने मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब पक्ष अधिक मजबूत कसा करायचा अधिक गाव बूथ स्तरावरती पक्षाचं संघटन अधिक प्रभावी कसं करायचं आणि निश्चितच एकोणच दोन वर्ष मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ने राज्य सरकारमध्ये दे केलेलं काम या सगळ्याच गोष्टींचा विस्तृत आढावा उद्याच्या भाषणामध्ये कदाचित मान्य मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब घेतील आम्हाला सगळ्यांनाच त्यांच्या भाषणाची आतुरता आहे असं त्याच्यानंतर त्यांची okay? भेट मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत यांनी घेतली मागच्या माहिती मला माहित नाही या बाबतीत ज्यांची भेट घेतली त्याला तरी विचारा किंवा जे भेटले त्याला तरी विचारा माझ्यासारख्या ज्याला या विषयातली काहीच माहिती नाही ते याच्यावरती मी काय पाहिलेली आहे दुर्दैवी अत्यंत घटना आहे म्हणजे मला सुद्धा वाहिनीवरतीच ते पाहायला मिळालं आणि याची तात्काळ या ठिकाणी कारवाई करण्याचे निर्देश मान्य मुख्यमंत्री महोदयांनी देखील दिलेले आहेत आणि मला वाटतं त्यातला एक संशयित आरोपी पोलिसांनी पकडला देखील आहे मध्यंतरी महिलांच्या सुरक्षेसाठी मी गृह विभागाचा राज्यमंत्री असताना एक पायलट प्रोजेक्ट सातारा जिल्ह्यामध्ये राबवला होता आणि तोच प्रोजेक्ट मी आता पालकमंत्री झाल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही राबवलेला आहे मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आणि मुख्यमंत्री महोदयांचा वेळ मागितलेला आहे सातारामध्ये जो आम्ही महिला पददर्शी प्रकल्प सुरक्षेचा राबवला होता त्याचं सादरीकरण मला मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना द्यायचंय म्हणजे कशा पद्धतीनं महिलांची सुरक्षा अधिक आय या मॅनफोर्समधनं आय या मॅन कशी करता येईल आम्ही तो करण्याचा प्रयत्न साताऱ्यामध्ये केलेला आहे मी जरूर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना ते दाखवेन आणि तशा पद्धतीची निश्चित राज्य सरकार योग्य ती भूमिका घेईल थँक्यू मी फक्त आपल्याला सांगितलं तस मी जारांगे पाटीलदा भेटून आल्यानंतर त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यावरती मी जी काही माहिती विभागाकडनं घेतली मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी एक सदस्य आहे याच्यावरती माझा पूर्वीचा देखील अभ्यास आहे पुन्हा मी जारांगे पाटील दादांकडनं आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा सगळ्या विभागांकडनं ती माहिती घेतलेली आहे काही लोकांच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा सुद्धा केलेली आहे या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांना मी अपडेट केलेला आहे आहे तो, तो मार्गी लागेल का कारण एकाच महिन्याची मुदत आपण सकारात्मक असलं पाहिजे जेव्हा मी उत्तर दिलं जेव्हा मी शब्द दिला तेव्हा मी त्याला दोन महिन्याचा वेळ मागितला होता पण मान्य मनोज दादा म्हटले की दोन महिने शक्य होणार नाही तिने एक महिन्याचा वेळ दिलेला आहे एक महिन्याच्या आत जे पाच सहा महत्वाचे मुद्दे माझ्याकडे दिलेले आहेत चर्चेसाठी ते लव म्हणजे एक महिन्याच्या मुदतीच्या आत पूर्ण तातडीनं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करेल